कधी कधी आपल्याला असं वाटते का आपल्याजवळ काहीच नाही, आपल्यात विशेष अशी काहीच गोष्ट नाही, आपण आयुष्यात काही करूच शकत नाही, आपल्याला काही जमणारच नाही. पण आपल्याजवळ काहीच नसताना सुद्धा आपण खूप काही करू शकतो, खूप दूरवरपर्यंत पोहोचू शकतो, खूप उंच भरारी घेऊ शकतो, आपण आपल्या सगळ्या स्वप्नांना पूर्ण करू शकतो आणि आपण काहीही करू शकतो. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे सुरज चव्हाण. माझी सगळ्यांना आवर्जून विनंती आहे का तुम्ही सुरज चव्हाणला सपोर्ट करा. त्याच्यासारखेच असे कित्येक जण असतील तुमच्या माझ्यासारखे जे परिस्थितीने पडू पडू पक्के झालेले असतील किंवा नसतीलही, पण त्याच्याकडे बघून पक्के व्हा आणि त्याला सपोर्ट करा. आणि लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँकेतला एक रुपयाही याले वोटिंगसाठी लागणार नाही, फुकट आहे. हा, म्हणून मस्त दिलखुलास वोटिंग करा अन बिग बॉसची ट्रॉफी सुरज चव्हाणच्या नावाने करा. Thank you. आणि हो, याचे काही मला पैसे बिशे नाही भेटले बरं. पाहायचा बाप्पा, सूरज चव्हाणकडे बघूनच मला असं वाटते का आपल्यात जो गुण असते, ज्याच्यात आपल्याला इंटरेस्ट असते, ह्याच गुणाला घासून घासून हिरा बनून आपण पुढे गेलं पाहिजे. इकडे तिकडे कुकडेच नाही पाहिलं पाहिजे. हो.